आपण पाहता JANSHAKTI TV NEWS eighteen, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. कुरली येथे शेतकऱ्यांचे उपोषण, अधिकाऱ्यांच्या आश्वासनानंतर उपोषणाला स्थगिती. निपाणी तालुका येथील कुरली गावामध्ये सत्ताधारी गटातीलच तीन ग्रामपंचायत सदस्यांनी ग्रामपंचायतीच्या वतीनं एन आर जीद्वारे होणाऱ्या पाणंद रस्त्याला विरोध केल्यामुळे कुरली गावातील शेतकऱ्यांनी आज ग्रामपंचायत समोर बेमुदत उपोषण सुरू केलं होतं. कित्येक शेतकऱ्यांना फायदा होईल याकरिता आडमार्गातील शेतीसाठी ग्रामपंचायतद्वारे पाणंद रस्ता मंजूर करून त्याचे बोर्ड देखील लावण्यात आले आहेत आणि हा पाणंद रस्ता होऊ नये म्हणून सत्ताधारी गटातील तीन सदस्यांनी विरोध केल्यामुळे शेतकऱ्यांच्या विकासाला अधोगती लागल्याचे चित्र आज कुरली गावामध्ये दिसून आलं. एन आर जी कामातून पाणंद रस्त्याला मंजुरी मिळाली होती. ग्रामपंचायतच्या मीटिंगमध्ये ठराव पास करून रस्ता कामाचे बोर्डही लावण्यात आले होते. कामाचं श्रेय वादावरून सत्ताधारी गटातीलच ग्रामपंचायत सदस्यांनी विरोध दर्शवून विकास कामात अडचण निर्माण केली. शासनाकडून मिळालेला फंड हा मार्च अखेर खर्च केला तरच काम पूर्णत्वास येईल, अन्यथा तो निधी शासनाला परत जाणार असल्याने विरोध केलेल्या या रस्ता कामाच्या अडीअडचणी तरी काय आहेत याचा जाब विचारण्यासाठी आज कुरली येथील सर्व शेतकरी ग्रामपंचायत समोर उपोषणास बसले होते. यावेळी उपोषणकर्त्यांनी ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव यांना या कामाचा जाब विचारला असता ज्या ग्रामपंचायत सदस्यांनी या पाणंद रस्त्याला विरोध केला आहे त्यांना व सर्व ग्रामपंचायत सदस्यांना येत्या तेरा तारखेला पुन्हा बोलावून मीटिंग घेऊन चर्चा करून थांबलेल्या पाणंद रस्त्याबद्दल तोडगा काढून निधी परत न घालवता लवकरात लवकर कसे काम पूर्ण करता येईल याकडे लक्ष देऊ, असं ते यावेळी बोलताना म्हणाले. तसेच ग्रामपंचायत अध्यक्ष सौ सोनाली प्रताप म्हणाल्या, येत्या तेरा तारखेला मीटिंगमध्ये जर कामासंबंधी तोडगा नाही निघाला तर बाकीचे ग्रामपंचायत सदस्य, अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्या सहमतीने पाणंद रस्ता कामाचं उद्घाटन करून काम पूर्ण करणार असल्याचं सांगितलं. यावेळी उपोषणकर्ते माध्यमांशी बोलताना म्हणाले, अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार तेरा तारखेला जर या कामावर तोडगा निघाला नाही तर पुन्हा चौदा तारखेला आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा उपोषणकर्ते शेतकरी ग्रामस्थ यांच्याकडून देण्यात आला. यावेळी माजी सैनिक नानासाहेब पाटील, नवनाथ पाटील, प्रकाश चिखले, नेताजी पाटील, दिनकर चिखले, सुनीता चिखले, दादासाहेब पाटील, तानाजी पाटील, रंगराव पाटील, रणजित सिंह पाटील, धनाजी पाटील, कामना हेरवाडे, दादासो पाटील, बाबासाहेब पाटील, ऋषिकेश चिखले, आप्पासाहेब चिखले, शिवाजी पाटील, ग्रामपंचायत अध्यक्ष सोनाली प्रताप, उपाध्यक्ष अश्विनी कांबळे, ग्रामविकास अधिकारी दिलीप जाधव, नितीन गळतके, सदस्य अमर शिंत्रे, S D A S M Katti, Bapu Mane, Arvind Gadge, Vinayak Kamte उपस्थित होते. याप्रसंगी निपाणी ग्रामीण पोलीस स्टेशनचे पी एस I Shivraj Naikwadi व पोलीस कर्मचारी संजय कुमार हिरेमठ, एन एस कांबळे यांच्याकडून चोख बंदोबस्त करण्यात आला होता.
त्यांना बत्तीस रस्ते आणि विरोधकांना चौदा रस्ते आलेले आहेत. मग यांनी काय म्हटले की आम्हाला अविश्वासात घेऊन, नाही नाही नाव वाचणार नाही मी कोणाचं, नावाची लिस्ट माझ्याकडे सर्व आहे, पण तुम्ही मोठं पण सांगतो, आम्हाला अविश्वासात घेऊन कामं केली असं त्यांचा आरोप आहे आणि एकाच पक्षामध्ये आम्हाला असं काय नाही. मग माझं मत आहे काय, जर तुम्हाला तिने अविश्वासात घेऊन कामं केली तर हे जे इतकी रस्ते झालेले आहेत हे सगळे, हे तुम्ही एका सदस्यांनी सात केलेत, एका माझी टी पी सदस्यांनी चार केलेत आणि जे सदस्य निवडून यायनेत त्यांनी पण एक आठ दहा केलेत. मग हे अविश्वासात न घेता केलं तर ही नावं आली कशी, तुम्ही रस्ते केला कसे काय? आणि तुम्ही अविश्वास म्हटला तुमचं पर आम्ही दोन वेळा मिटिंग बोललेल्या, अध्यक्ष उपाध्यक्ष जवळ दहा सदस्य मिटिंगला हजर होते, तुम्ही सलग दोन मिटिंगला अबसेंट राहिला आणि आजची तिसरी मिटिंग आहे, आज तुम्ही अबसेंट राहिलेला आहे. जर तुम्ही गावासमोर ऑब्झर्वेशन घेतलाय, तुम्ही स्टे आणलाय, तर तुम्ही या कामासाठी काय येत नाही? मग तुमचं गावावर प्रेम नाही, तुमच्या बिझनेसवर, तुमच्या नोकरीवर, तुमच्या परिवारावर प्रेम आहे आणि गावकऱ्यांनी समजायचं आहे. फक्त फ्रूटखंड आणि आम्रखंड मटण खाऊन मतदान करू नका. जो आपल्या कार्यासाठी येत नाही त्याला पायाचं पायतान दाखवा, हेच माझं मत आहे. तिची जागा दाखवा, तिची अवकात दाखवा. आज तिने आणि जर हे रस्ते लॅब झाले तर तिने आपल्या पेमेंटमधनं करायचे.
त्यांनी तुम्ही तक्रार देणार कोण?
तक्रार दिली सांगितलं
तक्रार त्यांनी दिलं, ग्रामपंचायत सदस्यांनीच तक्रार दिल्या रस्ता होऊ नये म्हणून. पाट्या कोणी लावलेल्या त्या? ग्रामपंचायत न पाट्या लावलेल्या ग्रामपंचायत सदस्यांनीच रस्ता नको.
थोड्या ग्रामपंचायत सदस्यांनी पाट्या लावल्या, थोड्यांनी विरोध केला.
मग तुम्ही काय भूमिका घेणार?
त्याच्यावर तुमचं
दोन मिटिंग घेतला आम्ही, त्यांना बोलून घ्यायला नोटीस पण दिला, त्यांनी हजर झाले नाही तिन्ही मिटिंगला, दोन मिटिंगला. आज आणि आता उपोषण आहे म्हणून आज आणि सांगितलं, आज कोण आले नाही, तक्रार दिल्या.
ते प्लॅन
त्याचा मी लावाय पाहिजे नाही त्याचं.
माझ्या रस्त्याचे प्लॅन एस्टिमेट
एनआरजी ला का नाही एस्टिमेट काय नाही असते, एनआरजीला लेबर लावून काम करून घ्यायचं असते, पंचायतनं लेबर लावून काम घ्यायचं.
एनआरजीला तुम्ही
फक्त ग्रामपंचायत सदस्य आणि सर्वांनी आम्हाला जे आश्वासन दिले तीन चार दिवसाचं,
तीन दिवसात
दोन दिवसाचं तेरा तारखेपर्यंत, त्यानंतर पुन्हा आम्ही उपोषणाला सुरुवात करणार.
संपला विषय.
हा, उपोषण पण नाही, यानंतर आमचा अंत होईल, याचं काम होईल.
चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS eighteen चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.